नाही.
मग?
तू तुझ्या बाबाचं फेस नाही दिसत, डॅडीचं फेस दिसत.
डॅडीचा फेस दिसतो.
हा, तू डॅडी आहे अजून. ते बाबा नाही आहे.
बाबा नाही आहे?
नाही.
मग मी बाबा कधी होणार?
बाबा नको. बाबा मला घाण वाटत बाबा.
का बरं घाण वाटते बाबा तुला?
बाबा मला असं काहीतरी चांगलीच नाही वाटत. मला आवडलंच नाही.
का बरं सांग? का बरं नाही आवडलं तुला बाबा?
हा.
का बरं नाही आवडलं बाबा?
तू तो व्हिडिओ बघितला त्याच्यामुळे तुला नाही आवडलं?
नाही.
बाबा ते कुठे गेले होते?
गायब.
गायब झाले होते?
ते बाबा गायब झाले म्हणून तुला बाबा आवडत नाही काय? का बरं?
ते घाण असतं, मला नाही आवडलं.
मग म्हणून तू डॅडीला बोलते का डॅडी तू बाबा होऊ नको, गायब होऊ नको?
नाही. नाही. मग मला डॅडीच नाही लागणार.
का बरं? मग आपण दुसरा डॅडी आणू ना.
नाही.
हा डॅडी लय परेशान करतो, जाऊ दे, हो दे गायब डॅडीला.
नाही ना.
I love you बेटा.
हो दे ना डॅडीला गायब. हां,
आपला डॅडी आहे.
आपण दुसरा डॅडी आणू. काय करायचं आहे डॅडी? बॅड बॉय डॅडी आहे.
गुड गर्ल डॅडी आहे.
नाही, हो दे गायब डॅडीला.
मग तुला फेकून देऊ बाहेर.
डॅडी तुझा का बरं? मी काय करते तुला? मी तर दिवसभर करते ना तुझं सगळं, काय करते मी?
मग असे डॅडीला बोलत नको जाऊ, बॅड मॅनर्स.
बॅड मॅनर्स आहे का असं बोलल्याने?
हा.
अगं तर डॅडीला गायब होऊ दे असं बोलते फक्त मी तुला.
नाही.
का बरं?
मला ते असे गायब नाही वाटत. मी गायब नाही होत. बघ, मी तर गायबच नाही होत.
तू मला गायब नाही होऊ देणार?
नाही. मग मला डॅडीच नाही लागणार.
दुसरा आणू आपण डॅडी, जाऊ दे. हा डॅडी काय कामाचा नाहीये.
तू माझ्यावर प्रेम करतेस?
हा.
मी पण करतो.
प्रेम करते डॅडी. मी बी येणार तुझ्यासोबत गायब करायला.
नाही, तू नाही यायचं बेटा. दादा जाईन एकटा गायब होऊन. ओके, तू राहा.
मग डॅडी.
हम्म? मग
तुला काय करायचं डॅडी?
डॅडी.
तुला दादाची आठवण नाही येणार? नाही?
गायब.
मग तू रडणार नाही मग गाडी गायब झाल्यानंतर?
लढणार. लढणार. मग डॅडीचा कॉल आला की मग तू वरती गेला असणार. मग मी तुला कॉल करणार असणार. मग तू स्टार्ट झाली की मला कॉल कर. तुझ्याकडं फोन आहे?
हम्म.
मग फोन तू गायब हो जा.
तू रडतेस?
हम्म.
आता पण रडते दादासाठी?
हम्म.
दादा पाहिजे तुला?
काय नको डॅडा, जा गायब होऊन डॅडी.
आता डॅडीला गायबच करणार मी, आता दुसरा डॅडी आणायचा.
चल चल, हक्क दादा चल.
काय कामाचा नाही हा डॅडी डॉलीच्या.
I love you. रडायचं नाही हा बेटा, दादा आहे ना.
काय नाही डॅडा, आता दुसरा डॅडी आणायचा डॉलीला, हा डॅडी नकोच आहे.
ओके.
आहे की नाही डॉली? दुसरा डॅडी आणायचा ना तुला? हा नको आहे डॉलीला हा डॅडी.
चांगले फटके देईन तर तुला बाहेरच फेकून दे.
मला का?
हा, मग मी दुसरी मम्मा आणणार असं बोलली की.
तुला दुसरी मम्मा पाहिजे का?
हा, असं बोलली की.
आणि डॅडी नको का दुसरा?
डॅडी बी असता, डॅडी आम्ही दोघं असते आणि तू गायब.
मी गायब झाली तुला काय फरक नाही पडणार?
आया.
नाही पडणार ना?
पडणार.
पडणार का?
हा, मी तुम्हाला दोघींना प्रेम करते.
आमच्या दोघांना प्रेम करते तू?
हा.
बाई, किती प्रेम करते तू आम्हाला दोघांना?
तू प्रेम करते.
तू तू.
हा, इकडे बघ, आणि हे डॅडी आणि हे मम्मा आणि हे baby.
Okay, we are three.
Three.
Okay.
Four नाही.
ओके, मग डॅडी नको, आपण डॅडी चेंज करू. हा, स्टार झाला का डॅडी? डॅडी स्टार झाला? डॅडी स्टार झाला रे, डॉलीचा डॅडी स्टार झाला. डॉलीचा.